मित्रांनो, व्हिडिओ काढायला आलतो आम्ही.
यांच्याकडे, उद्या त्यांच्याकडे.
कंटेंट सांगा.
आज यांच्याकडे, उद्या त्यांच्याकडे. तळवे चाटतात साऱ्यांचे, असले दोरच असलेले बोरे बाराचे.
नवीन कंटेंट संपतोय, कसा वाटला?
ॲटिट्यूड कंटेंट, आपला नाही कंटेंट असं उगं टिप्यानं सांग म्हणलं, सांगितलं आपण.
हां, तर मित्रांनो, व्हिडिओ करायला आलतो दंडोबावर. पाऊस पोत्यानं.
चाटतात साऱ्यांचे.
पाऊस पोत्यानं आहे. माग आपली क्रेटा आहे. मागचं थांबा. पिंटू भाऊ क्रेटा घेऊन यायल्यात. लई डेंजर दिसायला क्रेटा माग पावसात. शेवट वाटायला.
पाऊस बघ, पाऊस.
कुठं आहे?
हा बघ, हे बघ.
पाऊस नाही, ते धबधबा.
भावांनो, बारक्या धबधब्याला दीदी पाऊस म्हणते, चेष्टा करते. दीदी, चेष्टा करायला काय?
अरे, चेष्टा नाही रे, पाऊस बघ की तिकडे आहे बघ.
अहो, ते धबधबा आहे हो, पाऊस वरनं पडतंय.
सगळे सीताफळाचं झाड उडव.
बर, सीताफळ झाड. भावानं सीताफळ झाड हुडकायचा. हो, काय काय राजूभाऊ, पाऊस कमी आला काय? पाऊस कमी आला काय? पिंटू भाऊ, काय पाऊस कमी येते का नाही? कंटेंट हो, कंटेंट पोत्यानं. गाडी कशी दिसायला क्रेटा शेवट. चला, क्रेटा कशी दिसायला शेवट. मित्रांनो, पाऊस आता जरा थांबलाय म्हणून आम्ही इथं व्हिडिओ करायला आले. दरी बघा कसली भारी आहे दंडोबाची. हे बघा, सप्पाई बारका धबधबा दाखवतो तुम्हाला. पहिला मी आणि दीदी सीताफळ झाड शोधणार आहे. सप्पा आम्हाला सीताफळ खायला लय आवडते. जायला ना आपल्याला वर. हे बघा मिनी धबधबा, मिनी धबधबा. दीदी, धबधबा कसा आहे? दीदी, धबधबा कसा आहे?
हो, लय भारी आहे, एकदम एक नंबर धबधबा भारी आहे.
आपण चला सीताफळ झाड शोधूया.
होय.
चल मित्रांनो, सीताफळ झाड शोधून तुम्हाला दाखवतो पुढे.
सापडल्यावर तुम्हाला दाखवतो मग आम्ही.
हा, धुकं बघा कसले डेंजर. अहो, धुकं कसे आहे?
मिशा कशा आहेत मिशा?
शेवटच काय. अंगठ्या कशा आहेत ते दाखवा हो. अंगठ्या ठीक पोत्यानं अंगठ्या. आणि तो
प्रत्येक फ्रेंड इंस्टाचा, यूट्यूबचा, फेसबुकचा व्हिडिओ आवडला काही अंगठी पाठवला.
<laughs> किती आवडला व्हिडिओ आतापर्यंत बघूया.
तीन अंगठ्या राहिल्यात.
कंडा कोण पाठवले मग?
कांदा.
कंडा ब्लॉग आवडले म्हणून पाठवले. <laughs> टाईट शॉट. बघा की काय दिसेनाच खरं ना जरा. गाडी कशी दिसायला?
चल मित्रांनो, पुढचं पुढे दाखवतो.
तर भावांनो, अशा प्रकारे पिंटू भाऊचा एक व्हिडिओ झालेला आहे. म्हणजे असं का होता की ॲटिट्यूड होता का का होता की मागे धूर आहे, तुम्ही बघू शकता. तेवढा हो चाहनेवाले ते डायलॉग बोलून दाखवा एकदा, ऐका भावांनो.
चाहने वाले कम होंगे तो चलेगा, लेकिन जलने वाले लाखों में होना चाहिए.
ए सुट्टी
ये मत भूलो तुम सब लोग.
सुट्टी नॉट. आणि म्हणजे भानगड काय, ह्या दरी दर्या इथं लय मोठी दर्या आहे. आता त्या धोक्यामुळे दिसणार या कडला या वाहनवाले कधी आपल्याला ठोकायचे.
हमारे यहाँ आएगा तो नाम होगा तुम्हारा, रुपए पैसे मिलेंगे, इज्जत होगी तुम्हारी और लोग डरेंगे तुमको.
हा, घाब घाब.
डराकर लोगों को वो जीता है जिसके हड्डियों में पानी भरा होता है, राहुल दादा.
डरकर वो जीता है जिसके हड्डियों में पानी कम होता है.
मर्द बनने का इतना शौक है ना तो कुत्तों का सहारा लेना छोड़ दे.
कातिया.
कातिया.
तर भान जर असले डायलॉग मी आजपासून मारलो तर कॉमेडी कोण बघल माझी? लोक हसायचं सोडून घाबरव का मला? अजिबात नाही भावानो. तर अशा डायलॉग मध्ये सुद्धा तुम्हाला कॉमेडी पाहिले.
मित्रांनो, डायलॉग कसा झाला कमेंट करून नक्की सांगा.
कुत्तो का सहारा रे सहारा लेने छोड दे.
छोड दे कातिया.
सातिया.
कातिया,
कातिया, कातिया, सातिया, हा कातिया सातिया असेल ते असेल. आम्हाला ॲटिट्यूड मध्ये सुद्धा आम्हाला कॉमेडी करायचे, आम्हाला काय ते येत नाही आम्हाला भावांनो. आणि जर समजा मी ॲटिट्यूड डायलॉग मारलो तरी सुद्धा लोक हसायला चालू करतात. आता बरेच वेळेस दोन चार व्हिडिओ केला असेल लाईफमध्ये मी ॲटिट्यूडचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा एकानं कमेंट केलं, दादा मला काय असो तुमचा डायलॉग मग ॲटिट्यूडचा आहे, पण मला हसूच आलं बघा. करणार काय? अपेक्षात लोकांना म्हणजे 95% नाही, 99% लोकांना त्याचीच आहे. ॲटिट्यूड करून करू काय? तर अशा प्रकारे आम्ही आलोय भावांनो सांगली जिल्ह्यामध्ये दंडोबा या म्हणजे चांगलं महादेवाची पिंड आहे, देवस्थान आहे, छान थोडं
बरं, आपण आलोय कुठं ते सांगा. ठिकाणी फिरायला. ताई, आम्ही सगळेजण सोबत आलेलो आहे.
रम्य अशा वातावरणात आलो होतो. तर इथं पाऊस, व्हिडिओ करायचं होतं खरं, कारण व्हिडिओ काय झाले नाहीत. नुसतं धुकं पडलंय नुसतं.
पाऊस यायला चालू
म्हणजे इथं दर्या भावान जास्त कडला काय जात नाही मी कडला, कारण व्हिडिओ काढायला जाऊन लई खपल्यात, त्याच्यामुळे आम्ही जास्त कडला जात नसतो. आम्ही चेष्टा आमच्या जीवाची करत नाही. तर राजूभाऊला कसं आहे नेमकं हे कळणं वातावरण काय, थंडी आहे का गरमी आहे का धुकं आहे का पाऊस आहे, तर हे ना.
हा, एक महत्वाचं सांगायचं मला.
महत्वाची सूचना.
तर पोरींना, हा पोरींसाठी खास असं दरी डोंगर बिंगर असं बघितलं का नाही लगेच फोन काढून सेल्फी काढतात. तर माझ्या ताईंनो, असं काय करू नका, कारण सेल्फीच्या नादात
म्हणजे हिला काय म्हणायचं सांगतो. तर भावांनो, असं सेल्फी दरीच्या कडला काढायच्या नादात, राजूभाऊ, सेल्फी काढायच्या नादात लय खपल्यात ना, मरू नका तुम्ही. मायबाप आहेत महत्वाचे, नीट राहा हे म्हणणं, बाकी काय नाही भावानो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचं मोटिवेशनल लय झालं, अटुटूड झालं, कॉमेडी झाली, जास्त काय बोलत नाही. तर आमच्या टिपू भाऊच्या टिपरूच्या चॅनलला म्हणजे अरे चॅनलला असते, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि चॅनलला म्हणजे कमेंट करा, शेअर, व्हिडिओ आवडले तर.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट व्हिडिओला कमेंट करायचं असते, व्हिडिओला लाईक करा, comment करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जिकडे तिकडे पाठवा.
आईच्या माईला
धन्यवाद.
पाहिला कुठंच बोलू देत नाही, हेडगा लागला, बस झालं मला, ठेवा.